नमस्कार मित्रांनो, Hirapur भाग क्रमांक 4. पुन्हा आलेत गोरे. काय सांगितले हो गोऱ्याचे? किंमत काय सांगितली भाई? किंमत काय सांगितली म्हणलं? 70,000. दातावर दोन दात आदत, दोन दोन दातच आहेत म्हणायचं. धरलेले आहेत का जरा? धरलेले आहेत का अवताला गाडीला? शेतकरी कोणत्या गावचा आहे? हा, बेलगुडवाडी. मोबाईल नंबर असलाच सांग. हा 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 हा, ठीक. काय सांगितले या सुट्ट्याची? किती त्याचे? चार दात गोरा आहे मित्रांनो, 40,000 रुपये सांगायला. या जोडीचे? या जोडीचे 70. आदत. नंबर सांगा, नंबर. ठीक. हो, घेतले सगळे आले. हटे. पुन्हा आले बैल. सांग बाबा तू. सांगा सांगा. काय उभा राहू नका, सांगा तिथून. दातावर जुळलेले, 1.5 लाख रुपये सांगाय. बर. पाडतीत गडे गाडी.
काय सांगितले यांचे? 1,15,000. मित्रांनो पाहत आहे, 3-3.5 टनाला बैल आराम के साथ मोकळ्या मनाने चालणार आहेत. खरेदी जर करायचं असेल, व्यापाऱ्याचा नंबर टाकत आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगा नंबर.
9527.
9527 547853 या नंबरवर कॉन्टॅक्ट करून मित्रांनो खरेदी करू शकता. साटेवाडी येथालचे व्यापारी आहेत.
मग त्याच्यात काय?
मामा, काय किंमत सांगितली यांची? किंमत काय सांगितली बैलाची? नाही नाही, सांगा, आम्हाला टाकायचे युट्यूबला. तोंडी सांगा, तोंडी तोंडी सांगा हो. 90,000. दातावर जुळलेले आहेत ना? सहा दात आहे का ह्यो? कोणत्या गावचे आहेत? हा, ढेकन मऊचे आहेत का? शेतकरीच आहेत वाटतंय. मोबाईल नंबर असला सांग रे भैया. हा.
66.
हा.
47.
हा.
67.
ठीक.
33.
ठीक. कुणावले तू? काय सांगितले? 1,10,000. शेतकरी कोणत्या गावचे आहेत? कोणत्या गावचे आहेत? निपाणी जवळ का? मोबाईल नंबर असला सांगा.
9021.
हा.
951829.
काय सांगितले या गावरांचे? गावरांचे काय सांगितले? 65,000. दातावर जुळला आणि एक सहा दात. मोबाईल नंबर असलाच सांगा. हा. बरं राहू दे, नसला तर काय इतकं अर्जंट नाही. नसला तर राहू दे.
चल बघायला, बघायला चल.
ए, कुणावाले रे बैले? बैले कुणावाले? काय सांगितले रे भाया? हात काढ रे जरा. काय सांगितले यांचे? 1,40,000. दातावर?
सहा सहा कोणी काढले तर.
कोणत्या गावची?
युट्यूबवर टाकतात. वेबसाईट काय?
काय सांगितली मला?
140.
140. कोणत्या गावची आहेत?
केकत जळगाव.
केकत जळगाव. कमी जास्त होईल का रे?
हो, होईल ना एवढा.
तालुका कोणता आहे तुम्हाला?
पैठण.
पैठण. बरं. मोबाईल नंबर सांग.
9309286901.
कोणावाले आहेत बैल? बैल कोणावाले? काय सांगितले पाहुणा?
1,10,000.
1,10,000. दातावर कधी जुळलेले? नेमकं जुळत आहेत. मध्यम मापाचे. <clears throat> शेतकरी?
शेतकरी.
मोबाईल नंबर असला सांगा.
83 854 766.
ठीक.